नमस्कार, मी सोनाली, सोनालीज रसोई अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि असेच माझे येणारे व्हिडिओ बघत जा. तर कालचा थोडासा अर्धवट विषय राहिलेला आहे. काल मी थोडंसं माझ्या जीवनशैलीबद्दल थोडंसं सांगितलं आणि आज थोडंसं जे राहिलेलं आहे मी तुम्हाला म्हणलं तर पुढच्या भागामध्ये मी थोडीशी आईची माहिती सांगणार आहे. म्हणजे आईची उणीव हे जास्त लग्न झाल्यावरच भासते. आईची उणीव आधी काय एवढी कळत नाही, पण लग्न झाल्यानंतर आईची किती गरज आहे हे लग्न लग्न झाल्यावरच कळतं. आई काय चीज आहे आणि आईचं महत्त्व हे लग्न आधी तुम्ही कितीही सांगा, आईचं महत्त्व हे लग्न झाल्यावरच कळतं की आईची आपल्याला किती गरज आहे. लग्न झाल्यानंतर म्हणजे जोपर्यंत जवळ आहे तोपर्यंत माणसाला किंमत नसते त्या वस्तूची, आणि जेव्हा आपण ती त्या वस्तूपासून दूर जातो तेव्हा त्या वस्तूची आपल्याला खरी किंमत कळते. लग्न झाल्यावर मग एक एक संसारात पाऊल टाकल्यानंतर मग शिकवणीसाठी आपण कोणाचा सल्ला घेणार? जर आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण शेजारील तर म्हणू शकत नाही ना, हे असं असतं का, हे असं असतं का, ते तसं असतं का. शेवटी आपण आईलाच विचारणार, आई आपल्याला त्यातनं सल्ला देणार. मग शेवटी आई ती आई सगळ्यांना चांगलं सल्ला देते. ते सल्ल्याचा आपण वापर कसा करायचा हे थोडंसं आपल्या मनावर पण असतं. पण माझी आई खूप छान आहे आणि माझ्या आईने मला ह्या पंधरा सोळा ते सतरा वर्षात मला आईने चांगलाच अनुभव दिलेला आहे आणि शिकवण पण चांगली दिलेली आहे. कारण की असं वाटतं आईने मला आयुष्यभर म्हणजे नाही का जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत मला आईने नाही सोडून जावं असं वाटतं. कारण की मा जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत माझ्या आईला देवाने ठेवलंच पाहिजे. कारण की मला भले मी तिच्याजवळ नाही आता, पण मला आता तिच्या त्या तिच्या त्या असण्याचा मला एक असण्याचं मला एक माझ्या आयुष्यात तिच्या तिचं असणं महत्त्वाचं आहे माझ्या ह्या आयुष्यामध्ये. कारण की माझ्या मुलींना म्हणा किंवा मला म्हणा तिची खूप गरज आहे. आणि आम्ही चौघजण आहे, दोन बहिणी आणि दोन भाऊ. आम्ही दोघी मोठी आहे आणि दोन भाऊ लहान आहे. चौघांची पण लग्न झाले, चौघांना पण मुलं आहेत. त्यांचं पण खूप छान आहे आणि आमचं पण खूप छान आहे. लग्नाआधी तर दोघी बहिणी आम्ही जवळ असायचो, पण सतत भांडणं. लग्न झाल्यावर खरी किंमत बहिणीची पण कळाली, आईची पण कळाली, भावाची पण कळाली. लग्नाआधी काही बालिश असतं त्याच्यामुळे सतत भांडणं वगैरे. नंतर मग जास्त बहीण तिच्या संसारात गुरफटत गेली आणि मी माझ्या संसारात गुरफटत गेली. आता ना तिला वेळ आहे माझ्यासाठी ना मला तिच्यासाठी वेळ आहे. जी ती आपापल्या संसारात गु गुरफटत गेलेला आहे. फक्त जास्त उणीव कशाची राहते आईची. म्हणजे देवाने नाही का प्रत्येकाला आयुष्य चांगलंच द्यावं. कुणीही म्हणजे सून झालं किंवा लेक झाली, ती सुद्धा एक स्त्रीच आहे, ती सुद्धा एक लहान मुलगी होती, ती सुद्धा एक सून झाली, म्हणजे ती सुद्धा एक लेक होती आणि ती सुद्धा एक सून झालेली आहे. म्हणजे प्रत्येक स्त्रीने आपल्या सासूला आईसारखंच प्रेम दिलं पाहिजे, आईसारखीच माया दिली पाहिजे आणि आईसारखंच तिने जगवलं पाहिजे. तर आता खूप आभाळ आलेलं आहे आणि पावसाचं वातावरण पण आहे थोडंसं, तरी आपण थोडंसं बोलूया. आईचं आई जर सुखात असेल तर खूप म्हणजे लेकींना पण भारी वाटतं, जर आई दुःखात असेल तर नाही चांगलं वाटत. आणि मला वडील नाहीये, लहानपणापासून आईनेच आम्हाला लहानाचं मोठं केलं. जे वीस रुपये रोजापासून तर तिने चाळीस रुपये रोजा रोजापर्यंत आम्हाला त्या त्यामधला त्या गेमचा पगार सांगते तुम्हाला. दररोज आई खुरपाय जायची, त्या पगारातनं आम्हाला जगवलं, तिने मोठं केलं, त्यातून शिक्षण केलं, शिक्षण करून लग्न केलं आणि त्याच्यातून पण अजून पण आम्हाला आईची साथ आहे. एखाद्या कीर्तनात जर गेलं तर जेव्हा आईची कथा सांगतो कीर्तनकार, तेव्हा आई त्या ती तिला तिची आईचं काही का होईना आठवण येऊन आई रडत असती आणि मी स्वतः माझ्या आईबद्दल मला काहीतरी आठवत असतं, ते कीर्तन बघून मला माझ्या आईचं रडू येतं आणि आई तिला तिच्या आईचं रडू येतं. म्हणजे देवानी आई म्हणजे आई जी दिली आहे ती एक देवीचं रूप आहे, म्हणजे भगवंताचं रूप आहे, जे जे की एक आधारासाठी दिलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक स्त्रीने एक माझी विनंती आहे, प्रत्येक स्त्रीने आपले सासू म्हणा किंवा आपले नणंद म्हणा किंवा म्हणजे कोणीही वृद्ध असेल तर त्यांना म्हणजे आपल्या आईसारखं बहिणीसारखं जीव लावावा, माझी एवढीच इच्छा आहे. कारण की प्रत्येकाला प्रत्येकाचं आयुष्य आहे, प्रत्येकाला त्यातून जायचंच आहे. माझी एवढीच इच्छा आहे की प्रत्येक मुलीने आपल्या सासूला एक आईप्रमाणेच धरलं पाहिजे आणि आईप्रमाणेच वागवलं पाहिजे. एखाद्याकडे किती इस्टेट असू द्या, किती पैसा असू द्या, किती काही असू द्या, शेवटी आई आईशिवाय आयुष्य शून्य आहे. आईशिवाय आयुष्य शून्य आहे. आई जर आयुष्यात असेल तर आयुष्य खूप बलवान आहे, नाहीतर शून्य आहे. उगाच म्हणतात का स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. ही म्हण, हे वाक्य जे देवाने म्हणजे हे जे वाक्य ज्यांनी लिहिलं आहे ते खूप भारी लिहिलेलं आहे, जे की आपल्याला महत्त्व जाणून देते. आईशिवाय आईशिवाय आयुष्य खूप अधुरं आहे, आईशिवाय खूप आयुष्य अधुरं आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.